नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा उपयुक्त व खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय उपयुक्त टिप नंबर एक, धुलीवंदन स्पेशल क्रिस्पी फ्राईड चिकन बनवण्यासाठी तेलाच्या उष्णतेची पण काळजी घ्या. चिकन तळण्यासाठी योग्य तापमान असावे. जर तेल थंड असेल तर किंवा कमी तापमान असेल म्हणजेच कमी तापलेले असेल तर चिकन जास्त तेल शोषून घेईल, त्यामुळे खराब होते. चिकन तळताना तेलाचे तापमान मध्यम असावे किंवा ठेवावे, म्हणजेच चिकन छान असे आतून चांगले शिजते. तर क्रिस्पी फ्राईड चिकन बनवताना तुम्ही ही तेलाची काळजी तर नक्कीच घ्या व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर दोन, फ्राय केलेले मासे कुरकुरीत हवे असतील तर मासे तळण्यासाठी घेतलेल्या तांदळाचे पीठ व रव्यामध्ये थोडेसे बेसन पीठ त्यामध्ये मिसळा व माशाला हे एकत्र मिश्रण लावून मासे मध्यम आचेवर तळा. त्यामुळे मासे एकदम छान असे कुरकुरीत आणि चवीला पण अत्यंत टेस्टी असे लागतात. तर फ्राय केलेले मासे तळताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास टिप नंबर तीन, क्रिस्पी फ्राईड चिकन बनवण्यासाठी घरी चिकन बनवताना ते तळताना त्यात तेल शोषले जाते आणि ते क्रिस्पी होत नाही. तर चिकन बुडवण्यासाठी आपण जे बॅटर तयार करत असतो किंवा करत असाल तर त्यात तांदळाच्या पिठाचा अवश्य वापर करा व त्यात थोडंसं बेसन पीठ पण आवर्जून नक्की घाला. यामुळे हॉटेलसारखी चव येते आणि क्रिस्पी फ्राईड चिकन तयार होईल. तर हॉटेलसारखं चिकन बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. अतिशय खास व उपयुक्त टिप नंबर चार, नेहमी मासे तळताना तवा व तेल चांगले तापवून घ्यावे. यामुळे मसाला माशाला सुटून खाली पडणार नाही. अत्यंत खास टिप नंबर पाच, मासे, कोळंबी, खेकडे ते ताजे असतील तरच, ते ताजे नसतील तर कितीही चांगले मसाले त्यामध्ये वापरले किंवा घातले तरी त्याला चव लागणार नाही. साधी सोपी पण अतिशय महत्त्वाची टिप नंबर सहा, चिकन बनवताना फोडणीमध्ये आपण जेव्हा कांदा टाकतो किंवा कांदा टाकल्यावर तिखट घालून त्यामध्ये परतल्यास चिकनला रंग व तवंग चांगला येतो. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय भन्नाट टिप नंबर सात, अंडा भुर्जी स्पंजी बनवण्यासाठी अंडी फेटताना तीन चमचे दूध त्यामध्ये घालावे.
अत्यंत उपयुक्त टिप नंबर आठ, जर मासे तुम्हाला एका दिवसापेक्षा जास्त काळ ठेवायचे असतील तर मासे स्वच्छ करून घ्या व नंतर त्यावर मीठ व हळद आणि थोडंसं विनेगर याचं मिश्रण लावून फ्रीजमध्ये ठेवावे. त्यामुळे मासे जास्त दिवस तसेच राहतात. तर मासे जास्त दिवस टिकवण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अतिशय खास टिप नंबर नऊ, चिकन तळताना तेलात थोडे मीठही घाला. ही खूप चांगली ट्रिक्स आहे. त्यामुळे चिकन कमी तेल शोषून घेते व चांगले तळले पण जाते. तर चिकन तळताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत उपयुक्त व खास टिप नंबर दहा, चिकनमध्ये कांदा गुलाबी रंगावर परतल्यास चिकनची ग्रेव्ही चांगली होते व कांदा कच्चा परतल्यास ग्रेव्हीत कांदा तरंगताना दिसेल. तर चिकन बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर अकरा, कोळंबीचा किंवा कोणत्याही माशाचा वास दूर करण्यासाठी प्रथम ते मीठ आणि लिंबाच्या रसात मॅरिनेट करावे आणि नंतर पंधरा ते वीस मिनिटे तसेच ठेवावे व नंतर पाण्याने स्वच्छ धुवावे. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास व उपयुक्त टिप टिप नंबर बारा, रंगाने सफेद व चमकदार दिसणारी पापलेट ताजी असतात. पापलेट घेताना त्याच्या डोळ्याखालील भाग हा दाबून पाहावा. सफेद पाणी आल्यास पापलेट शिळी असतात असे समजावे. तसेच पापलेट शिळी व खराब होत आल्यास त्यांना पिवळसर रंग येऊ लागतो. धुलीवंदन स्पेशल प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये बनवली जाणारी डिश ते म्हणजे चिकन रस्सा किंवा मटण रस्सा. टिप नंबर तेरा, चिकन रस्सा बनवताना चिकनला हळद, मीठ व इतर मसाले लावून दहा ते पंधरा मिनिटे ठेवा. यामुळे चिकन छान असं टेस्टी लागतं. टिप नंबर चौदा, आमलेट बनवताना त्यात थोडंसं अद्रक किसून घालावं. यामुळे आमलेट चवदार बनते. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टिप नंबर पंधरा, मटन चॉप्स किंवा चिकन लॉलीपॉप करताना डीप फ्राय करायचे नसेल तर चिकन किंवा मटन कुकरमध्ये वाफवून घेऊन त्याला मसाला लावून घ्या किंवा लावावा व नंतर फ्राय करताना थोडं थोडं तेल सोडून फ्राय करावेत. मटन चॉप्स किंवा चिकन लॉलीपॉप करताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत उपयुक्त व फायद्याची टिप नंबर सोळा, कोणत्याही प्रकारचे मासे घेताना ते घट्ट बघून घ्यावेत. मासे बोटाने दाबल्यास जर तिथे खड्डा पडला तर मासे शिळे व खराब आहेत हे समजावे. तर मासे खरेदी करताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास व उपयुक्त टिप नंबर सतरा, चिकन बिर्याणीसाठी तांदूळ वापरताना तो शिजवून थंड करून मगच वापरावा.
थंड झाला की भात छान मोकळा मोकळा होतो. ज्यांना नॉनव्हेजमध्ये अंड्याचं आमलेट आवडतं त्यांच्यासाठी खास टिप नंबर अठरा. अंड्याचं आमलेट बनवताना तव्यावरील तेलात थोडं मीठ भुरभुरून पसरावं. यामुळे आमलेट तव्याला अजिबात चिटकत नाही. तर अंड्याचं आमलेट बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करा. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टिप नंबर एकोणीस. खेकडे शिजवताना ते जास्त शिजवल्यास आतील मांस पडून खेकडे पोकळ होतात. तर खेकडे शिजवताना ही टीप फॉलो करा. टिप नंबर वीस. जर तुम्हाला डाएटसाठी मासे करायचे असतील तर मासे तळण्याऐवजी ते ओव्हनमध्ये भाजावेत किंवा पॅनला तेल लावून मंद गॅसवर परतावे. तर तुम्ही पण डाएटवर असाल व मासे बनवायचे असतील तर ही टीप ट्राय करा. टिप नंबर एकवीस. कांदा कापताना सुरी आधी गॅसवर गरम करून घेतल्यास कांदे कापताना डोळ्यात पाणी अजिबात येत नाही. तर कांदा कापताना बऱ्याच वेळा आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं, यासाठी ही टीप ट्राय करा. टिप नंबर बावीस. मच्छीसोबत दही खाल्ल्यास गंभीर आजार होऊ शकतो. अत्यंत उपयुक्त व खास टिप नंबर तेवीस. चिकन व मटण कुकरमध्ये न शिजवता ते नेहमी पातेल्यामध्ये शिजवावे. यामुळे त्यातील पोषक घटक तसेच राहतात व ते चवीला पण जास्त टेस्टी लागते. तर चिकन व मटण बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टिप नंबर चोवीस. मासे बनवताना शिजवण्यासाठी भांडे नेहमी पसरट घ्यावे व शिजल्यावर मासे चमच्याने हलवू पण नयेत, तसेच जास्त मासे शिजवू पण नयेत. मासे जास्त शिजल्यास कुस्करतील व मासे वाढताना चमच्याने अलगद त्याचे तुकडे काढावे. जास्त जर माशांना आपण हलवले किंवा हलवल्यास मासे कुस्करतील. तर मासे बनवताना व मासे वाढताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टिप नंबर पंचवीस. मासे खाताना जर घशात काटा अडकला तर वरून एक ते दोन केळी खावी. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.